उरणच्या हवाई सुंदरी मैथिली पाटील यांच्यावर न्हावा गावात शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. अहमदाबाद येथे झालेल्या विमान अपघातात उरण तालुक्यातील न्हावा गावची रहिवासी आणि एअर इंडियाची हवाई सुंदरी 23 ते 24 वर्षीय मैथिली मोरेश्वर पाटील हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या हृदयद्रावक घटनेनंतर आज सकाळी तिचे पार्थिव तिच्या मूळ गावी न्हावा येथे आणण्यात आले. या दुःखी क्षणी संपूर्ण गाव शोकमग्न झाले होते आणि तिच्यावर अत्यंत भावूक वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मैथिलीने अत्यंत संघर्ष आणि कष्टातून हवाई सुंदरी होण्याचे आपले स्वप्न पूर्ण केले होते. लहान वयातच कुटुंबाची जबाबदारी स्वीकारलेली मैथिली आपल्या भावंडांना उच्च शिक्षित करण्याचे स्वप्न उराशी बाळगून होती. मात्र नियतीने ते अर्धवटच ठेवले. तिच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होत असताना हजारो ग्रामस्थ, नातेवाईक आणि मैत्रिणींच्या डोळ्यांतून अश्रू थांबत नव्हते, ज्यामुळे संपूर्ण वातावरण हेलावून गेले होते. मैथिलीच्या आईवर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण न्हावा गाव शोकसागरात बुडाले आहे. एअर इंडियानेही या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले आहे, तर केंद्र सरकारने या विमान अपघाताच्या चौकशीसाठी एक समिती स्थापन केली आहे. मैथिलीच्या संघर्षमय आयुष्याचा प्रवास आणि तिच्या अपघाती निधनामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.